जाऊ दे बाई, पूजा गिजा झाली आता, पूजा गिजा केली, आता घरी जातो. हा, बाया तर यायच्याच आहे अजून. येतो म्हणे लवकर ना, 12 वाजता निघाले नाही का तर काय माहित का. हा, सूरजच्या बाबाले फोन करायला लावतो बरं अंतीले. नाही, अंती तर येऊन नाही राहिली गड्या. मग कोणाले फोन करायला लावू गड्या? आपल्या अंजनी बाईलेच फोन करायला लावतो, नाही तर मिस करतो बापा, राहू दे. हॅलो, आजी अंजनी बाई, बाया आल्याच नाही का जी? बापा, 12 वाजून गेले ना जी, घरूनच निघायचे आहे तुम्ही अजून?
अहो निर्मलाबाई, निघालो घरून, घरून निघालोच होतो आम्ही, पैदल पैदल येतच होतो, तर त्या घरचं खासर जुतत होतं. तर मग का नाही हे म्हणे आपले निर्मल भाऊ म्हणे खासरातच बसून जा म्हणे, आता तुम्ही कायले पैदल चालल्या म्हणे एवढ्या दूर, खासरातच बसून जा म्हणे. तर मग का नाही तिथं जुताले टाइम राहिला लागलं का नाही खासर त्या घरचं. तर मग आता अर्ध्या म्हणतात आलोच आहे, थोडंसं वावराजवळच आहो, आलो आलो.
आमाय मग सूरजचा बाप तर वावरात आले वा, सूरजचे बाबा तर वावरात आहे वा.
हो ना, सूरजनं नेऊन दिलं ना निर्मल भाऊले, आम्हाला म्हणे तुम्ही याच्यात या म्हणे बंडीत. आणि सूरजच्या गाडीवर चालले गेले ते निर्मल भाऊ. मग येणार नाही का वावरात? आम्ही आलोच आहे ना बिचारे. येतो ना, येतो ना. 12 वाजता बाया निघते, थोडासा उशीर झाला. ते आम्ही निघून राहिलो होतो बाई. ते निर्मल भाऊ त्या इकडला माणूसच म्हणे जा म्हणे बंडीत. आम्ही काय आमच्या मतानं नाही आलो, त्या घरच्या माणसाच्याच मतानं आलो बाप्पा.
बरं बरं, या या या, मी आता घरी चालली बरं. सूरज आहे तिकडं, तर सूरजच्या गाडीवरच चालली मी घरी. आ इथं मी का नाही पूजा गिजा झाली आहे माईवाली सगळं. तुम्ही कांदे खांदोड्या बांधून घे जा आणि लागा कामाले. माई काही वाट पाहू नका, कारण की मले का नाही नातवासाठी त्याची आंघोळ पाणी सर्व वाचच आहे. हा, ते पोरगी आहे बाई सूरजची, ते रोशनी काय काय करत म्हणून तिले आज करी इथे जायचं आहे घरी तिच्यावाल्या. भाऊ भिजले तर म्हणून का नाही मला लवकर जाणे आहे. तुमची काही वाट पाहिली नाही मी ना बायाची. सूरज आहे आणि सूरजचे बाबा आहे वावरात. आ या मग बरोबर.
बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, तू निर्मला टेन्शन नको घेऊ, मी आव ना, मी आव.
हो अंजनी बाई, तुम्ही तर आहे म्हणा, पण तसे सूरजचे बाबा आहे, एवढं काही नाही. आणि आपण रोजानच आहे ना, एवढं काय आहे. बरं ठीक आहे, मग मी निघून जातो हा सूरजच्या गाडीवर.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
पार्टी तर चांगली दिसून राहिली जी. हा, थोडीशी पिवळसर दिसून राहिली जी सूरजचे बाबा. फवारा मारा लागते याले.
पाहू आता सामोर आता बोंड फुटले तरी, बोंड फुटले ना, निघान क्विंटल भर निघान सीतादेवीचा कापूस. वाटते काय तुले निघान का क्विंटल भर?
नाही नाही, जास्त निघन जी क्विंटल भर कायले, मी तिकडून धुऱ्यानं पाहून आली ना वावर. हा, असं वाटते आपल्याला चांगला निघते कापूस गिपूस सीतादेवीचा. मग अजून बाया लावा लागन का तर काय माहित का. या पहिले चारच बाया येऊ दे, त्यातले तीनच बाया आल्या, तीन आल्या का चार आल्या, किती होते ते?
बाया होत्या ना, गंगा होती एक, एक चंदा होती, अंजनी बाई होती आणि ते हे दिसली ना तिची भावजय, काय नाव आहे तिचं, चंदाची भावजय, ते इथं दिसली.
हा, दया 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 आली का? असं असं असं. मग माहीत पडत. आज झालं एवढं वेचून तर ठीक, नाही तर मग 2-3 दिवस वेचन त्या रोजानच.
हो, सीतादेवीचा रोजन नाही तर काय. ते झालं काय झालं असेल तर जाय बरं घरी. ते पाहिजे त्या पोट्याला फोन येऊन राहिला त्या रोशनीचा, 10 वेळा आईली पाठवा आईली पाठवा करून.
एकही घंटा नाही झाला जी, आली तर मी वावरात. आ काय त्या पुरीकडून सांभाळ नाही होत बाप्पा. एकच घंटा झाला तरी घाई घाईतच केलं जी मी. आता बाया येतपर्यंत मी काही थांबत नाही म्हटलं, जातो सूरजच्याच गाडीवर. दोन शब्द बोल नाही तर लगेच फोनच आला तिचा.
दादा ते ज्योती आहे तर तिच्या पोराले पाहिजे, हे पाहू नाही देत ना. हे झाली आता थोडीशी तुरतुर तुरतुर आपली स्माइली तुरतुर तुरतुर आले, ते सांभाळून नसून देत ना, काम करायला जाते म्हणते तर ते पाहिजे म्हणते इकडं तिकडं टोंगयावर, त्याला धरून त्याला धरून मग पडायची भीती वाटते, म्हणून ते माझी पोरगी थांबली काम करायची. मग बरोबर आहे ना, तिचं काही चुकीचं आहे का? इकडं काम करायला कशाने काही झालं म्हणजे त्या पोरीले, म्हणून ते पोरग सांगू राहिलं सूर्या तिले थांब म्हणते, आईले घेऊन येतो, तू तोपर्यंत कामाला लागू नको, असे मग असं म्हणलं त्यानं.
नाही नाही, तिचं काही चुकीचं आहे नाही म्हणा रोशनीचं. ते पोट्टी का नाही हाय मोठी तडतडच आहे बापा, लय इच्च काय जी सूर्याची पोट्टी इच्चक राहिले काय होय बापा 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 बापा. अरे ते तेलही सांडून ठेवलं ती ना. हा वर तर ठेवता आता गॅसच्या तिकडं तेल ठेवा लागते, तेल बंद सांडून ठेवलं मार पच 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 पच. आणि पिठाचा डब्बा, हा डब्बा काही तिले काही पेलला नाही तो आला काढत न, हेच नाही झालं. पिठाचं झाकण काढलं तिनं आणि बंद त्या दिवशी का नाही अंगावर पांढरं पांढरं भुताडासारखं केलं तिनं. लक्ष नव्हतं काही नव्हतं. आता मी बसली बाई तिकडं ज्योतीच्या पोराजवळ, हा तेल तेल लावत नाही, हे बसली भांडे घासत. तिले वाटलं का माझ्याजवळ आहे, कधी निघून गेली माया मागून ते तुरु तुरु. हा तिकडं आपल्या स्वयंपाक घरात आणि पिठाच्या डब्यात खालीच होता. आणि तिने झाकणही काढलं आणि सारं पीठ मुठी मुठीनं मुठी मुठीनं खाली सांडवलं आणि डोक्यावरही लावलं तिनं, पूर्ण चेहऱ्यावरच लावलं. मग डबल आंघोळ करून दिली तिच्या मायनं मग. <laughs> नाही जास लागते, बरोबर आहे त्या रोशनीचं, तिले नाही सांभाळत ते.
म्हणूनच म्हणलं जाय जाय बरं, जाय लवकर जाय घरी जाय, येते बाया ते येते.
येते जी, पण ते पैदल येत होते तर तुम्ही काहून त्याले बस बस म्हणलं याच्यात जी बंडी? आ येत होते ना आतापर्यंत.
त्याच्या पर्यंत पहिलेच उशिरा निघाले त्या बाया आणि तेवढ्याच बंडी निघून राहिली आपली, मग त्याला बसच म्हणा लागन का नाही? हा आता बंडीच्याच टायमावर निघाल्या तर बाया मोठ्या हुशार आहे आपल्या येटातल्या. खोटी बोलली असेल, कोण बोललं त्यासोबत? कधी येऊन राहिला होता ना मला तिकडं फोन केला ना तुम्ही कोणाला तरी?
<laughs> अंजनी बाईले केलता ना जी. <laughs> बंडीच्या समोरच निघाल्या का त्या वेळेवर?
मग नाही तर काय, छापट्या बाया आहे त्या.
बरं बाप्पा, जाऊ दे. सूरज कुठं आहे तर? कुठं आहे सूरज?
तूच वाट पाहून राहिला तो तिकडं झाडाजवळ जा ना.
जातो बापा, ओरडू नका एखाद्या याच्यावानी वाघावानी मार ओरडत राहता. जातो ना.
माई पोरगी काय माझ्याच बांगड्या, माझ्याच बांगड्या चोरून ते हा कोणा नेल्या? आणि तवाच गेला बाई ते. मी साफसफाई काढाले सामान राणीच्या याच्यात नेलं, सोन्याच्या रूममध्ये, आणि तवांपासूनच गायब आहे माय पाटल्या. आ ते वाली पोरगी नेणार आहे का मायवाली? आणि ते नेऊन नेऊन कुठं नेणार आहे ते? हे राणीवरच शक आहे मायवाला. आ नाही तर तिला असं वाटत असन कुठं ठेवल्या तिनं लपून कुठं नाही का, मायच्या घरी नेऊन तिकडं मोडून गिडून टाकत नाही तर माय पाटल्या. काय सांगता येते? आ कुठं ठेवल्या ना कुठं नाही तर त्या पोट्ट्यांना तर पाहिल्या म्हणते. आ सागरनं पाहिले आणि कुठं गेल्या आणि कुठं नाही काय माहीत का आता. आ कुठं गेल्या म्हणजे मला तिच्यावरच शक आहे, तिनंच नेल्या असं. कसं पाव कसं नाही, बॅगीत टाकून ठेवल्या का काय तर? आ बॅग इकडं भरली तिनं जायसाठी. बॅगीतनं किती दिवसासाठी जाते आणि किती दिवसासाठी नाही तर. हा बॅगीत पाहू का, आंघोळ गिंगोड करायला गेली म्हणजे पाहू का तिच्या बॅगीत? नाही नाही, चॅप्टर चॅप्टर मोठी आहे ते, चॅप्टर राहिले. हा बॅगीत नाही ठेवणार ते. काय माहीत कुठं ठेवल्या तर. ऐन जायच्या वेळेसच काढून टाकून नाही तर ते बॅगीत. पोट्ट बापाले आणायला गेलं बस स्टॉपवर गाडीनं, अजून यायचंही आहे. या आले आले का हो तुम्ही बाप्पा? आले का? आणि तिकडल्या तिकडून सरळ चालले गेले, घरी नाही आले काही नाही. आ बहिणीच्या घरी फक्त फोनच केला जातो बा म्हणून. आ हो जी.
अहो हो, त्या दाजीची तब्येत लयच खराब होतं ना, कराले धराले कोणीच नव्हतं तिथं, म्हणून गेलो मी तिकडल्या तिकडून. लयच जास्त सिरियस झाली होती तब्येत.
बरी आहे का तब्येत किपीत मग? हा काय झालं होतं असं?
अटॅक आला होता दाजीले म्हणून गेलो होतो मी, ऍडमिट होते तिथं. तर मग आता बरी आहे तब्येत, आता बरी आहे. का हो तुला त्या राणीला काय म्हणलं म्हणते? हा मला हा स्टॉपर सांगे आपल्या सागर काय म्हणलं तुमच्या पोरीले? हा तिच्यावर चोरी चोरी घेतली तुला बांगड्या नेल्या म्हणून. हा ते आल्या.
काय करू हो बापा, एवढ्या मोठ्या बांगड्या गेल्या ना मायावाल्या, नाही दिसले रे बापा. आता 3-4 दिवस होऊन राहिले. आ कुठं पाहू, कोणाला म्हणू आता, घरात कोण राहते? एक शब्द म्हटलं याच्या बायकोले हा तर बापा चोरी लावली चोरी लावलीच करते. मग तुम्ही सांगा बांगड्या गेल्या कुठं, कुठं गेल्या बांगड्या, कोण नेल्या असं सांगा. आ आता तिच्या याच्यात ठेवल्या होत्या बा मी रूम मध्ये. आ सर्व सामान तिच्याच याच्यात ठेवल्या होत्या. तिले लागत होत्या बांगड्या, माझ्या घरी जायले तिले घालायला गेल्या ते दिल्या असत्या ना मी ना 1-2 दिवसासाठी तिच्या हातातही बी. हा नाही थोडी म्हणलं असतं, पण असं चोरून न गिरून घ्यायची काही गरज आहे का? आतापर्यंत म्हणलं नाही, पण आता याच्याही सामान म्हणतो. मला असं वाटते का राणीनंच घेतले असं काहून का तिले ना ते डिझाईन लय आवडीन ते म्हणे, म्हणे आई म्हणे या पाटल्याची डिझाईन लय मस्त आहे म्हणे, अशी म्हणत होती ते. आणि मग तेव्हापासूनच गायब झाल्या आणि दिसल्या नाही आणि काही नाही.
आजी बाबा हे पा काय हे काय म्हणते पा, सुनेवर चोरी लावते बाबा आई. अहो बांगड्या तिनं नाही घेतल्या, राणीनं बांगड्या नाही घेतल्या, बांगड्या मीनं घेतल्या.
आ? बांगड्या तुम्ही नेल्या? आणि कधी नेल्याची तुम्ही आणि कशा नेल्याची बापा, मला सांगितलंही नाही. आ? कधी नेल्या?
बांगड्या तुम्ही, मी तर डबा अलमारीत ठेवला होता जी. आ?
अहो, मीनच नेल्या होत्या. तुझी चाबी उशीच्या खाली होती ना, ते चाबी न काढली म्हणा आणि बांगड्या घेऊन गेलो होतो. आणि ते या सोनाऱ्याजवळच गेलो होतो घेऊन. संध्यासाठी एक जोड बनवतो म्हटलं आणि एक श्वेतासाठी आणि हे आपल्या सोन्यासाठी एक जोड बनवतो म्हटलं. ते आल्या पाटल्या दाखवायला गेलो होतो. नवीन डिझाईनाचे बनव म्हटलं त्याले. हा, आणि डिझाईन हे टाक म्हटलं. पाटल्या तुझ्यावाले थोडे जुने आहे का नाही, तर डिझाईन चांगली होती त्याचीवाली, तर ती आवडली का नाही आपल्या संध्याला आवडली होती ती डिझाईन. संध्या म्हणे मले आवडली म्हणे. तर मग मी एकीसाठी आता तिले देऊ ना आपण बांगड्या संध्याले, तर मग एकीसाठी काय बा म्हटलं, हा श्वेताला देऊ म्हटलं. मग श्वेतालेच काय मग राणीले देऊ म्हणलं. म्हणून तीन जोडं टाकासाठी आपल्या सोनाऱ्याजवळ घेऊन गेलो होतो. तर तेवढ्यात आला बाईचा फोन, तर मग तिकडं गेलो, बांगड्या माझ्या खिशातच आहे.
अव पण सांगायले तर पाहिजे ना तुम्हाला फोन करून सांगायले राहिले. आ घरी एवढं मोठं माय धक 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 जीव. आणि त्या राणीले मी बोलली काय हो तुम्ही आ गहूचं सांगायले तर पाहिजे ना ते एक फोन करून. आणि एवढ्या वेळेस मी फोन केला तेव्हाही नाही सांगितलं मला का बांगड्या मी नेल्या का काही का काही.
मला माहित होतं का बांगड्यामुळे एवढं रामायण घडन म्हणून. घरी राहिल्या तर राहिल्या खिशात. तब्येती पाहण्यासाठी तिथं गेलो तर बोलून गेलो मी. आता मला का माहिती इकडं असं होईन म्हणून. मला हा आता बसस्टॉपवर सांगून राहिला. मी तर त्यालाही सांगितलं नाही माझ्याजवळ बांगड्या आहे म्हणून. बा, हे आई का नाही तिले सारखी सारखी टोमणे मारते बाबा. हा राणीले आणि तीनच घेतल्या, तीनच घेतल्या आणि ते रडू रडू परेशान झाली. अशा याच्यात चांगलं आहे का तिचं रडणं बी? तुम्ही सांगा बरं. हा, किती टेन्शन घेतलं त्या बांगड्याचं. बाबा बाबाजवळ आहे म्हणते बांगड्या, आणि तू किती टेन्शन दिलं होती राणीले. हा, बोलून नाही राहिली माझ्यासोबत 3-4 दिवस झाले. बरं बोलाची बोलो, नाही बोलाची नाही बोलो. ते आज ना उद्या बोलणारच आहे माझ्यासोबत, ते जाऊ दे. पण तिच्यावर एवढी झट घेतली तू ना आई, बरोबर आहे का आई हे? हा, सगळ्या गोष्टी माहित नाही पाहित नाही, पहिले सारं माहित करायला लागत होतं. आणि मग ते लढू लढू परेशान झाली का. मला किती वेळा म्हटलं सागरची मीनं घेतले नाही, सागरची मीनं घेतले नाही, मी कायले घेऊ, मी कायले घेऊ. हा, मला माहित आहे ना तशी गिशी नाही आहे ते, पैशाचे लोभी नाही आहे ते.
मला तरी काय माहित रे बापा, मला माहित राहिले आ ह्या माणसाने नेल्या बा म्हणून. मी काही स्वप्न पाहिलं होतं बिचाऱ्या.
तुम्ही तर मला लढून लढून सोडलं ना, खाता पेता बोलणं निसतं तुमचं वालं. किती बोलून राहिल्या होत्या, माय बांगड्या दिसून नाही राहिल्या, कोणा नेल्या त्याचं कधी बरं नाही होईन असं तसं किती बोलून राहिले होते तुम्ही मले. आ मायावरूनच बोलून राहिले होते, किती टोमणे मारून राहिले होते. आणि आता बांगड्या तर बाबाजवळ आहे राहिले.
आणि चुपचाप राह आता, रडू नको, रडू नको, चुपचाप राह, जाऊ दे, जाऊ दे, गोष्ट विसरून जा तिथंच.
मला तर गोष्ट विसरणं सोपीच आहे जी, सोपी राहिली. तुमच्यावर कोणी असा आड घेतला असतं माझ्या समजलं असतं तुम्हाला. दुसऱ्याच्या पोरीवर अशा आड घेता तुम्ही, आणि तुमच्या पोरीसोबत असं घडलं असतं तर तिच्या सासरी मग मग काय केलं असतं तुम्ही? तुम्हाला असं वाटते का मी गरीब घरची आहे तर चोरी करीन, सर्वच करीन, तुम्ही मला चांगले पाहत नाही म्हणून मी अशी राहतो तुमच्यासोबत. तुम्ही लोकांना आपलं मानलं का मला? आपलं मानलं असतं तर माझ्यावर अशी चोरीचा आड नसता घेतला तुम्ही.
बाई, कोणी तुले दुसरं नाही पाहत, आपलंच पाहिजे सर्व. तिच्याकडून गलती झाली, तिच्या वतीनं मी माफी मागतो तुझी. माफ करा आम्हाले. आम्हाला काय माहीत, आता मला माहीत नव्हतं ना बाई असं होईन म्हणून. हा, आता माझ्याच बांगड्या मीनच करून दिल्या तिले सर्व काही. आता माझ्याच बांगड्या मीनं नेल्या तर मला काय माहिती तुझ्यावर अशी आड घेईन बा म्हणून, असं म्हणून मला माहीतच नाही. माहीच गलती झाली बाई. हा, माहीच गलती झाली, असं नको बोलू बाई. तू माझ्या पोरीसारखी आहे हो बाई, सून बाई. हा राणी पोरीसारखी आहे मायावाल्या.
बाबा, तुम्ही कायले माफी मागता जी? तुम्ही कायले माफी मागता? तुमची थोडी ना गलती आहे त्याच्यात काही. पण आईले समजायला पाहिजे होतं ना बोलायच्या वेळेस. डायरेक्टच म्हणत होते आई मले. हा, थोडंसं विचार नाही करत बोलायच्या वेळेस. 3 दिवस झाले बांगड्या गेल्या त्या आता, पण 3 दिवस झाले मी झोपून नाही राहिली बरोबर. त्याच्या बांगड्या नाही दिसून राहिल्या, पण त्याची काळजी मलेच आहे. मायावर आड घेतलं त्यानं तर.
हे बाई, बाई माफ कर, एक वेळा माफ कर आम्हाला. जाणून बुजून ती नाही नाही केलं आणि जाणून बुजून मी नाही नाही केलं बाई. आता ते हाय तोंड आहे, थोडीशी बोलणार चालणार. जाऊ दे, सासू आहे म्हणून माफ करते, आईसारखी आहे बाई. त्या पाया पडू का बाई मी आता? आ, लढणं बंद कर बाई, मनावर काही घेऊ नको गोष्टी. या जाऊ दे, होतेच आहे, घर होय ते. आ, घर होय.
बहिणी, मले मी म्हणलं का तुम्हाला काही तुम्ही घेतल्या का काही घेतल्या? आ, मला माहीत होतं तुम्ही नाहीच घेतल्या म्हणून, तुम्ही घेत नाही मला माहीत होतं. आ, तुमच्यावर माझ्या शकही नाही होता. मी म्हणलं का तुम्हाला एका शब्दानं? दादाही ना नाही म्हटलं आणि बाबा तर म्हणतच नाही. बाबाचं तर काही हेच नाही. बाबा जवळ बांगड्या होत्या, फक्त आईनच म्हणलं ना तुम्हाला. आ, जाऊ दे ना मग, एक एक वेळा तिले हे करून द्या. आता काय करता आता मग? ते हाय थोडीशी शकिल्या टाईप. बरं, तिनं तुम्हालाच नाही म्हणलं जी, मलाही म्हणलं. मला तरी सोडलं का तिनं? सोडून द्या आता विषय.
सोडून देईन जी मी. मी काही तशीच घेऊन थोडी राहणार आहे. पण झालं ना आता जन्मभरासाठी माझ्या मनात या गोष्टी तर आहे ना, माझ्या सासून माझ्यावर चोरीचा आड घेतला बा म्हणून.
मनात काही ठेवू नको बाई, त्या बापासारखा आहे तुझी पोरगी म्हणून सांगून राहिलो बाई मी. हा, तिचा विषय सोडून दे. तुला मी कधी बोलतो का? हा, ते सागरही कधी बोलत नाही तुले. तुले बाकीच्या कोणाचा त्रास नाही ना. आता तिच्याकडून झाली गलती, जाऊ दे. आता तिच्या एवढ्या मोठ्या बांगड्या घेतल्या, तिला असं वाटलं घरात कोणी घेणार आहे नाही बा. हा ना, माय काही डोक्यात आलं नाही तिच्या लगेचच. माहीच गलती झाली बाई, मी सांगितलं नाही तिले. हा, म्हणून तिनं बोलून दिली असन रागात मात बोलली असन ते, तिच्या एवढ्या मोठ्या बांगड्याच नाही दिसल्या तिले तर. हा, त्याच्यामुळे म्हणत आहे मी, विसरून जा बाई आता, इथंच बोलून जा मा ह्या गोष्टी.
झालं ना हो आता? आ, झालं ना, बांगड्या भेटल्या, सर्व भेटलं. आता तुझे काय तो आता म्हणतात? आ, सासरा एवढा हातही जोडून राहिला त्या समोर, पाय पडतो म्हणते, तर तुला लाज नाही वाटू राहिली थोडीशी?
एक मुस्कारीन देईन ना सविता तुला आता. हा, तू काय बोलून राहिली तिले? हा, चुपचाप राहिलं, सर्व त्यामुळेच घडलं ना ते.
जाऊ द्या बाबा, आता जाऊ द्या.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं.
ताई, तुमचं जाणं काऊन कॅन्सल झालं? आ, तुम्ही तर म्हणे ना 9:30च्या बसनं जाईन म्हणे मी उद्या सकाळी, मग आज गेले नाही तुम्ही. मी म्हणलं संध्याकाळी मी जाईन, सकाळी तुम्ही जातो म्हणे. आ, तर तुम्ही आज गेलाच नाही, काऊन काय झालं? भांडण गिलन झालं का दादासोबत? नाही म्हणलं ना माय, त्या माणसानं, रुद्राच्या पप्पानं नाही म्हणलं म्हणे. म्हणे श्वेताला येऊ दे म्हणे, नंतर तू जाजो म्हणे, दोघे जणी जाण म्हणे, घरचं कोण करन म्हणे, आमची भाकर पाणी डब्बा फब्बा आईकडून होत नाही म्हणे, असं म्हणे. मले मायनं की म्हणलं असं ना पोराले का दोघेच्या दोघे चालले ना माय आणि तुमचं कोण करन रे म्हणून भडकवलं असं बुडीनं. म्हणतं आज बुडी गेली नाही, नाही तर निर्मला बाई तर म्हणे माया वावरात म्हणे रोजानं लागत होत्या म्हणे, त्याचं वावर तडतड फुटलं का नाही कापूस, तर आज गेली नाही ना, जाते का बा म्हणून. <laughs> हो का? मग म्हणून होय का तुमच्या रूम मधून आवाज येऊन राहिला होता रात्री? आ, दादा बोलून राहिले होते आहे ना, मला आवाज गिवाज येऊन राहिला होता. हे म्हणे बी तरी श्यामजी म्हणे जाऊ का त्याच्या मंदात, जाऊ का त्याच्या मंदात करून. मी म्हटलं थांबा, जाऊ नका म्हटलं तुम्ही, एवढं काही सिरियस आहे नाही म्हटलं त्याचं, हा थांबा म्हटलं. तर मग थांबले मग ते. काय बाई, एवढं कुठं सिरियस भांडतो आम्ही, असं असं आता ते तर रोजच चालते माय आपलं वालं. आ, दोन दोन गोष्टी, दोन दोन गोष्टी, त्याले कुठं सिरियस म्हणता येते? आमचं सिरियसही नाही ना आमचं लोही नाही बाई. मग आमचं आहे अलगच आडपाडच आहे आमचं वालं. काय करतो माय, <laughs> जाऊ नको म्हणे मले, आणि तू जर जाशील तर वापिस यायचं नाही म्हणे मले. म्हणे आईले एकटं सोडून जाऊ नको म्हणे, दोघेच्या दोघे जाण म्हणे तुम्ही, आणि तिले दिसत नाही म्हणे. मागं केलं ना हो बुडीनं, आ तू लग्न तू याचीच होती घरी आणि मी गेलती गावाले बाई तिकडं रागा रागानं, तर बुडीले का इकडं गॅस चालू करून दिली खालून आणि वरून गॅस चालू करून दिली आणि पाण्याचं गंज आणायला गेली तिकडं आणि इकडं का नाही मार गॅसचा वास. मग ते श्यामभाऊ आले आणि त्यानं बंद केलं आणि मग का यायला सांगितलं रुद्राच्या बाबाले, आईनं असं असं केलं बा म्हणून. तेव्हा ना माई सासू नाही का गॅस जवळ जातच नाही, बेवस लागते त्याले गॅसचा आणि त्या कुकरचा बेवस लागते. ते शिट्टी वाजली का कुठच्या कुठं जाते, ते शिट्टी वाजवते पहिलेच बाहेर येऊन बसते त्यावाल्या. मग <laughs> आजी ताई हो का जी? आजी त्या दिवशी नाही का मी कपडे धुवत होते आणि तुम्ही नाही का दूध आणायला गेल्या होत्या बाहेर, तर मी म्हटलं आईले थोडीशी शिट्टी बंद करायची म्हटलं, शिट्टी येते म्हटलं तर बंद करून द्या म्हटलं, कुकरले शिट्टी होऊ नका देऊ म्हटलं, आ वाफ नका जाऊ देऊ म्हटलं. <laughs> गेल्याच नाही म्हणे, म्हणते तूच कर बंद. <laughs> मी म्हटलं या अशा कोण बोलून राहिल्या, कपडे धुता धुता मी शिट्टी बंद करायला गेली, अशा आहे मला आत्ता माहीत पडलं बाप्पा. <laughs> अहो भेटते त्या शिट्टीले म्हणून नसन केली बंद. असं त्याच्या वेळेस काही पहिले कुकर गिकर होते नाही म्हणते, मार करते ना माय बडबड कधी कधी हे आपल्या रुद्रेसोबत, आम्ही असं केलं होतं आणि आम्ही तसं केलं होतं आणि आमच्या वेळेस मोबाईल नव्हते बाई आणि आमच्या वेळेस कुकर नव्हते बाई आणि आम्ही चुलीवर करो बाई, अशा करते ना हो. करी ते सांगते असं त्या रुद्राले, मी हसो अंदरून असतो त्या सांगते तर मग मला इंटरेस्ट येते त्याचं ऐकण्यात. तर मी का नाही खुर्ची घेऊन मग इकडं अंदरच्याच रूममध्ये बसतो ऐकासाठी, मग ऐकतो त्याचं वालं. <laughs> सांगत राहते ते रुद्रले, रुद्र आपला हो आजी, हो हो आजी, असं हो आजी, मग तो आधी करत होती का आधी, हो आधी, असं करत जाते तो. <laughs> मस्त मजा आहे मग रुद्राची.
आ बाई, लयच गोष्ट माहित हो, आजीकडूनच होते, जिकडला तिकडं म्हणते ना, मग आजीकडूनच होते माय. तूच बोलतो म्हणते आधीले, असं म्हणते मला तो रुद्रिया, एवढं बदमाश आहे रुद्रिया, आजीकडूनच होते. मग आणि बाई, तू मग कधी येशील हो बाई हो? हा, आज चालली तू किती वाजता येते सागर? आणि आलता फोन दादाचा मला, म्हणे तयारी करून ठेवजो म्हणे, 4-5 वाजता ये न वहिनीला आणून दे न तिथं बसन थोडंसं 5-10 मिनिटं, मग आपल्या घरी ये ना, मग मी तयारी करूनच राहीन का नाही, चाललं जाईन मग. जास्त नाही राहणार जी, 2-3 दिवस राहणार. मग आता जर राहिली ना तर मग लग्नाच्या वेळेस मग अजून राहावं लागन मला, तिचं लग्न काढन का नाही आता तर आपल्या संध्याचं, तर मग तवाही राहावं लागन का नाही. तर आता काही जास्त राहत नाही, 1-2 दिवस राहतो, म्हणजे आजच्या दिवस न उद्याच्या दिवस, परवा वापस येतो मी. ये बाई मग लवकर, मग मी जातो. हा, तू आल्यावर. पण ताई, तुम्ही जास्त दिवस राहायचं नका, लवकर ये जा, मला गमत नाही बरं तुमच्याशिवाय. एक तर मला भीर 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 वाटन, मग तुम्हाला सवय पडली, मला नाही आहे ना सवय. हा, तुम्ही ये जा बा लवकर. <laughs> 2-4 दिवस राहीन हो बाई मी. आता हे रुद्र सुट्टी आहे ना तोपर्यंत, मग कुठं होते हो बाई मायवाला जाणं हो बाई. हा, राहू दे ना हो बाई हो, थोडीशी राहतो ना. रुद्राच्या सुट्ट्या अर्ध्या संपल्या बी, उद्या शाळा लागते रे बा, तर आधीच्या दिवशी येऊन जाईन. राहत होती जास्त दिवस, पण हे रुद्राचा बाप कुठं राहू देते हो, राहू द्याले. शाळेच्या घाईनं मला लवकरच यावं लागते, जास्त दिवस नाही राहत मी. येतो बाई लवकर.